पिल्ल्यांना खाद्य घालायचं चालू आहे बरं का. पिल्ल्यांचं खाद्य दाखवते काय तुम्हाला इकडं जाऊन. हे बघा, हे आहे ना डाळ मिल असते ना, डाळ मिलमधलं हे बारीक राहिलेली कणी, म्हणजे सगळ्या सगळ्या डाळी बनवताना जी कणी पडते ना ती कणी सगळ्या डाळींची, हरभरा डाळ, मूग डाळ, मटकी डाळ, तूर डाळ आणि काय सोयाबीन, हे सगळ्यांची कणी आणि त्यात शेंगपेंड थोडी थोडी मिक्स केलेली आहे. हे आमच्यात भेटतंय 40 रुपये किलोनं. आणि ह्यानं पिल्लांना एकदम चांगली चमक येते बरं का. आणि मेन म्हणजे काय माहिती आहे का, हे शेळ्याने किती पण खाऊ द्या पिल्ल्याने, ह्यानं शेळ्यांचं पोट फुगत नाही, पोट बिघडत नाही आणि पिल्ली एकदम चांगली राहते आणि पिल्लांना चमक लई वाईट येते बरं का. जशी आमच्या पिल्लांची आता कमी आहे ते, म्हणजे पूर्ण संपली ती पिल्ली. किती 22 पिल्ली होती ना आपली, 22 पिल्ली, 22 पिल्ली होती पिल्ली आमची 22 होते, विकले ते आता फक्त 4 राहिले ते. आणि खाते पण लय भारी, ह्यांना पोट फुगत नाही किंवा पोट बिघडत नाही, एकदम छान खाते ती. ही कणी जर तुमच्यात मिळत असेल, डाळ मिलमध्ये मिळते बरं का ही कणी. आमच्या तिथं खुराकच्या दुकानात येते, म्हणजे शेळ्यांची भरड्याचं दुकान असतं त्या भरड्या दुकानात येते ही कणी. आणि ह्या कणीनं खरंच वजन लय वाढते बरं का, वजन पण वाढते, पिल्ली पण चांगली राहते ते. आणि आपल्याला पण टेन्शन नाही. आम्ही मका घालून बघितलं, मकानं सारखं सारखं पोट बिघडायला लागलं शेरडांचं पण पिल्लांचं पण. आणि हे कणी चालू केल्यापासून आमची शेरडं अजिबातच आजारी नाही ती, कसली सुद्धा आजारी नाही ती. त्यामुळे ही कणीच आम्ही घालायला चालू केलो आणि कणी घातल्यापासून आम्हाला रिझल्ट पण चांगला आहे बरं का. तुमच्या दुकानात तिथं बघा डाळ मिल जिथं असेल ना तिथं ही कणी भेटते, डाळीची कणी, जे डाळ तयार करताना खाली पडते ती कणी आहे. बा मिळाली तर हे घाला, ह्यानं वजन वाढतंय, चमक येत्या आणि शेळ्यांची पोटं फुगत नाही ते किंवा पोटं बिघडत नाही ते, आजारी पडत नाही त्या शेळ्या. आणि ह्यानं रोगप्रतिकारशक्ती पण वाढते. ह्यात थोडी शेंगपेंड पण असतं आणि डाळीला आणि आपण मका घालतो ह्याला फरक असतो. मका जरी घातली तरी पण शक्यतो अखंड मका घातल्यावर आम्ही घालून बघितले बरं का, अनुभव आहे म्हणून सांगते. मका अखंड घातली का शेळ्या आजारी पडते त्या, म्हणजे पोट बिघडायचं, संडास लागायचं, त्या मका पचन झाले नसल्यामुळं. त्यामुळं खुराक घाला, शक्यतो असलाच खुराक घाला. पिल्लांना तर आम्ही हेच वापरतोय आणि सध्या शेळ्यांना पण आमचं हेच वापरायचं चालू आहे. शेळ्यांना पण आम्ही हेच घालवतोय, पण शेळ्यांना एक टाईम भरडा घालतोय बरं का. शेळ्यांना सकाळी तेवढाच घालतोय एक टाईम, ते पण एक आपली एवढीशी वाटी, एवढा हात आहे ना आपला एक हात, ह्या एका हाताची पूर्ण चांगली एक मोठी मूठ शेळ्यांना घालतोय, तरी पण शेळ्यांना चांगली चमक येते. आम्ही खुराक घालायला लागल्यापासून शेळ्यांना पण फरक पडलाय ना, पडलाय फरक, शेळ्यांना पण फरक पडलाय चांगला. आणि पिल्लांना तर आम्ही आता हे 2-3 महिने झालं वापरायला लागलो, 2-3 महिने झालं वापरायला लागलो, 3-4 महिने झालं, तर पिल्लांना चांगला रिझल्ट आहे, वजन भरपूर वाढते. तर बघा तुमच्या जर कणी जर मिळाली तर ही कणी शेळ्यांना पिल्लांना घाला, भले 4 रुपये महाग ना असू द्या पण परवडतंय, शेळ्या आजार होत नाही त्या आणि चमक येते, रोगप्रतिकारशक्ती वाढते. आणि डाळीला आणि आपण मका घालतो ह्याला फरकच असतोय, त्यामुळं घाला ही कणी. कसा वाटला व्हिडिओ सांगा.